शिक्षण सप्ताहातला आजचा पाचवा दिवस. मुलांना टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून शिक्षणामध्ये त्याचा काय फायदा होईल त्याचं आम्ही महत्त्व सांगितलेलं आहे. पूनम, हा व्हिडिओ तू कशासाठी करत आहेस?
अ, सर, मी हा व्हिडिओ अ, ती त्या त्या मुलीनं जर वाचला, आपण जर तिला चुका काढून दिल्या तर ती म्हणेल अ, की ही मी बराबरच म्हणलं होतं, तुम्ही चूक कसं म्हणत आहात. म्हणून हे आपण व्हिडिओ काढून तिला दाखवायचा, तिला तिची चूक दाखवायची.
चला सुरुवात करूया. पूनम, कर सुरू.
काल मी सकाळी साडेपाच वाजता उठले. ब्रश झाल्यानंतर मी आंघोळ केली, नाश्ता केला, शाळेत गेले. शाळेत आल्यानंतर संविधान संविधानाच्या मुल मुलांना परिपाठात मदत केली. त्यांनी छान परिपाठ केला घेतला.
पूनम, आता तू काय करणार?
अ, सर, मी आता तिला तिची चुका दाखवाल.
दाखव तिचा व्हिडिओ आणि मग बघ बाळा, तू कुठं कुठं चुकीचे शब्द म्हणलेत.
बघ तू किती कुठं कुठं चुका केल्या. ब्रश झाल्यानंतर मी आंघोळ केली, नाश्ता केला, शाळेत गेले. शाळेत आल्यानंतर संविधान संविधान म्हणलीस तू तिथं सहावी सहावीच्या म्हणाय पाहिजे होती.
संविधानाच्या
सहावीच्या परिपाठात मदत केली. त्यांनी छान परिपाठ केला.
घेतला.
घेतला, तिथं घेतला होता.
तुझ्या चुका तुला मान्य आहेत. आता आम्ही काही सांगायची गरजच नाही, तुला त्या व्हिडिओत दिसल्या. आता पुढच्या वेळेस तू हा शब्द कसा वाचशील सांग बरं मला.
सहावीच्या मुलींना
हां, आणखी कुठे एक तू चूक केली होतीस? हां, तिथं काय म्हणायचं होतं तुला आणि तू काय म्हणाली होतीस?
घेतला.
हां, तर घरी सुद्धा मुलांनो तुम्ही मोबाईलचा उपयोग योग्य कामासाठी करा आणि वडिलांकडून परवानगी घेऊन आई किंवा वडील सोबत असताना जास्तीत जास्त अर्ध्या तासासाठी मोबाईल घ्या. आणि असा व्हिडिओ नंतर काय करणार तुम्ही सांगा बरं? तुमचं वाचन झालं, आता काय करणार त्या व्हिडिओचं?
त्या त्याच्यामध्ये आम्ही चुका काढताना मग त्या पुन्हा दुरुस्त दुरुस्त करणार.
हां, आणि असे व्हिडिओ खूप जास्त होतील ना, मग काय करायचं? बालाजी, असे जर व्हिडिओ खूप झाले तर काय होईल मोबाईलला?
सर, मोबाईल थोडासा हँग मारेल, म्हणून आपण जे जे आपल्या आई वडिलांना चुका झालेल्या ते दाखविले ते व्हिडिओ आपण डिलीट चेक करू शकतो.
क्या बात आहे, डिलीट करायचे, करेक्ट आहे. बरं, डिलीट केल्यानंतरचे व्हिडिओ सुद्धा मोबाईलमध्येच असतात रे,
हो.
मग ते काय करायचे?
पण ते
कचरा कुंडीमधून उडून टाकायचे.
काय?
कचरा कुंडीमधून उडून टाकायचे.
अच्छा, कचरा कुंडीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
डस्टबिन.
म्हणजे डिलीटेड व्हिडिओज असं नावाचं एक फोल्डर सापडतं त्याच्यात आणि त्याच्यातून सुद्धा ते काढून टाकायचे असतात. गुड.